नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आज आहे चैत्र अमावस्या, म्हणजेच की आज रविवार आहे आणि आज आहे अमावस्या. तर कोणतीही अमावस्या असेल त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर त्यावेळेस मग काय त्रास होत असतो. आता अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आपल्या घरामध्ये एखाद्या मुलाचा विवाह जुळून येत नसेल त्यावेळेस पण पितृदोष असल्यानंतर ह्या गोष्टी घडत असतात. किंवा मग घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये एखादा व्यवसाय आहे, खूप पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही, कुठे खर्च होतो समजत नाही, किंवा घरात सतत वादविवाद होत असतात, ज्या पण काय अडचणी असतील त्यावेळेस आपल्याकडून आपल्या पितरांच्या सेवा घडल्या नसेल किंवा आपल्याकडून कळत नकळत काही पितरांच्या सेवा करत असताना चुका झाल्या असेल त्यावेळेस आपल्या घराला पितृदोष असू शकतो. मग पितृदोष असल्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, आपला पितर तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून आपण काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्या पितरांसाठी दहीभात ठेवायचा आहे मूठभर. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता अमावस्या असेल त्यावेळेस मग आपण काय करतो, सगळ्यात अगोदर आपल्या पितरांची पूजा केल्यामुळे आपला पितृदोष दूर होतो. तर दिवसभरातून आपल्याला हा जो उपाय आहे तर सकाळी आपण करू शकतो, म्हणजेच की मुठभर दहीभात किंवा काळ्या तिळाचा पण आपण हा उपाय आजच्या दिवशी करू शकतो. आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घराला लागलेल्या दोषामुळं पण आपल्या घरामध्ये पितृदोष निर्माण होत असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच लवकर उठल्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, पांढऱ्या रंगाचे पाच फुलं आपल्याला त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला आपल्याला जलार्पण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला ते जलार्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या व्यक्तीला पैशाच्या अडचणी किंवा सतत काय ना काय अडचणी निर्माण होत असतील तर त्या व्यक्तीच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की एक शेणाची गौरी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यावरती मग आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच वड्या ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साध्या कापराच्या पण वड्या ठेवू शकता. आणि त्यावरती थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. तर हा जो आहे शेणाच्या गौरीचा उपाय हा आपल्याला सकाळीच करायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरतीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना सकाळी करणं शक्य झालं नसेल त्यांनी मग सायंकाळी केला तरीही चालेल. आणि नंतर मग काय करायचं आहे की मग ती जी गौरी आहे तर त्यावरती आपल्याला ह्या सगळ्या वस्तू टाकून मग त्या जाळायच्या आहेत. आणि नंतर मग यामुळे आपल्या काय होतं की घरातील अडचणी दूर होतात. मग त्याचप्रमाणे आपल्या घरातील आजच्या दिवशी प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायला द्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो, त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते किंवा विवाह जुळून येत नसतील तर विवाह जुळून येण्यास मदत होते. मग त्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर मग तो नकारात्मकतेमध्ये निघून गेल्यामुळे त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या आपण कोणतेही काम हाती घेतलं आहे किंवा मग नवीन कार्य करत असेल तर त्यात सतत अडचणी येत असतील तर त्यावेळेस पण आपल्याला पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, ज्यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते. तर मग हा आपल्याला दही भाताचा जो उपाय करायचा आहे तर आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. आपल्याला शिळा भात न घेता नवीन थोडासा भात शिजवायचा आहे. आता जो आपण भात शिजवणार आहोत तो भात फक्त आपल्याला तो पितृदोषासाठी म्हणजेच की दही भात ठेवणार आहे तेवढाच भात शिजवायचा आहे. त्यातला शिल्लक वगैरे भात न ठेवता किंवा घरातील इतर व्यक्तींना पण तो भात खायला द्यायचा नाही. जेवढा भात तुम्ही शिजवला आहे वाटीभर होईन एवढा तेवढाच भात मग शिजवायचा आहे. आणि मग एक आपल्याला काय करायचं आहे, पत्तरवाळी घ्यायची आहे किंवा मग एखादा पुठ्ठा वगैरे घेतला तरीही चालेल. मग तो भात घ्यायचा आहे, त्या भातावरती आपल्याला अगोदर दही टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायचं आहे आणि मग कुंकू टाकायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर मग आपल्याला पूर्वजांचं नाव घेऊन स्मरण करायचं आहे. नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असा आपल्याला मंत्र म्हणत तो भात जो आहे तर आपल्या आंघोळीचं जिथे बाथरूम आहे तर त्या बाथरूमचं पाणी जिथे जातं तिथे आपल्याला भात ठेवायचा आहे, कारण की त्या ठिकाणी पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते, म्हणून मग आपल्याला तिथे भात ठेवायचा आहे. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की बाथरूम ओलं असू नये किंवा मग ज्यावेळेस आपण भात ठेवणार आहे त्यावेळेस मग त्यानंतर बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही बाथरूमच्या खिडकीमध्ये पण हा जो भात आहे तर हा भात तिथे ठेवू पण शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बाथरूममध्ये कोण जाणार नाही किंवा बाथरूम ओलं होणार नाही अशी ह्या गोष्टीची काळजी घेऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपण घरातील सगळ्या लहान मोठ्या व्यक्तींना सांगूनच हा उपाय करायचा आहे. मग नंतर त्या भाताचं काय करायचं आहे, रात्रभर भात तिथेच ठेवायचा आहे. सकाळी ज्यावेळेस आपण उठल त्यावेळेस सगळ्यात अगोदर तिथे जायचं आहे आणि तो जो भात आहे तर तो भात आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि मग आपल्याला एखाद्या घराबाहेर न्यायचा आहे तो भात आणि मुक्या जनावराला खायला द्यायचा आहे. किंवा मग तुमच्या जवळपास मुकं जनावर नसेल तर मग एखाद्या झाडाखाली तुम्ही तो भात नेऊन टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की पक्ष्यांनी किंवा प्राण्यांनी जर तो भात खाल्ला तर मग आपल्याला आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि मग आपल्याला आपला पितर तृप्त होतो आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद चांगला मिळतो. जर तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरातील घराच्या वरती छतावर पण तुम्ही हा जो भात आहे तर हा भात तिथे पण तुम्ही टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की पक्षी वगैरे हा भात खाऊन जातील आणि आपला पितर जो आहे तर तृप्त होईल आणि मग त्या आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होते. तर मग त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस जिथे कुठे तुम्ही भात टाकायला जाल तिथून आल्यानंतर अगोदर आपल्याला हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला घरात प्रवेश करायचा आहे किंवा घरातील जी पण काय आपली इतर कामं आहेत ती कामं आपल्याला करायची आहेत. कारण की आपण ज्यावेळेस एखादा उपाय सेवा करत असतो त्यावेळेस मग आपण आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ नये म्हणून मग आपल्याला हातपाय धुवूनच घरामध्ये यायचं आहे. आता आपण अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध आजच्या दिवशी तर करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे आपले दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी सेवा तर आपल्याला करणे महत्त्वाचेच आहे, त्याचप्रमाणे उपाय पण करणे महत्त्वाचेच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये मग थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि मग जिथे पिंपळाचं झाड आहे तिथे जायचं आहे. जात असताना आपल्याला एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच की कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला तो जो दिवा आहे तो दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही हळद टाकलात तरीही चालेल. आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. आणि आपण जे एक तांब्या भरून पाणी घेऊन गेलं आहे तर ते पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. आणि मग आपल्याला आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालत घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. आपल्या घरामध्ये ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. म्हणून मग हा जो उपाय आहे तर ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग घरातील कोणत्याही व्यक्तींना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जी अमावस्या येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर व्हिडिओ आजचा इथे संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका.